नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जीवनाविषयी काही माहिती. परिचय. 13व्या शतकातील महान वारकरी, संत कवी आणि तत्वज्ञ, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व आध्यात्मिक जडणघडणीचे त्यांचे अमूल्य योगदान आहे. जन्म आणि मृत्यू. जन्म इसवी सन 1275, कार्तिक वद्य त्रयोदशी, आपेगाव. संजीवन समाधी इसवी सन 1296, कार्तिक वद्य त्रयोदशी, आळंदी.
त्यांचे कार्य.
सामाजिक जातीभेद आणि कर्मकांडाला विरोध, समाजात समानता आणि बंधुभावाचा प्रसार, भक्ती चळवळीला व्यापक स्वरूप दिले. शैक्षणिक संस्कृत भाषेतील ज्ञान प्राकृत मराठी भाषेत आणले. ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी यासारखे ग्रंथ लिहिले. राजकीय थेट राजकीय सहभाग नसला तरी समाजाला नैतिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान देऊन अप्रत्यक्षपणे सामाजिक स्थैर्य निर्माण केले. इतर कार्य. अनेक अभंग आणि हरिपाठाची रचना, वारकरी संप्रदायाची मजबूत पायाभरणी केली. नामदेव, एकनाथ, तुकाराम यासारख्या संतांना प्रेरणा. शिकवण. अद्वैत वेदांताचा सोप्या भाषेत प्रचार. हे विश्वची माझे घर हा विश्वबंधुत्वाचा संदेश, भक्ती आणि ज्ञान याचा समन्वय. ओळख. त्यांना प्रेमाने माऊली म्हटले जाते. आळंदी येथील त्यांचे संजीवनी समाधीस्थळ हे वारकरी संप्रदायाचे मुख्य तीर्थक्षेत्र आहे. त्यांची शिकवण आजही मार्गदर्शन आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.